आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली बाजार समितीच्या आवारात पहिल्याच दिवशी हळदीला उच्चांकी एकवीस हजारांचा भाव, चार हजार पोत्याची आवक. सांगली बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्डात मंगळवारी नवीन राजापुरी हळद सौद्याचा शुभारंभ झाला. बावची, तालुका वाळवा येथील शेतकरी नितीन कोकाटे यांच्या हळदीला क्विंटलला एकवीस हजार तीनशे रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला. यार्डात तेरा हजार पाचशे ते एकवीस हजार तीनशे असा दर आहे. पहिल्याच दिवशी चार हजार पोत्यांची आवक झाली. जादा पावसामुळे हळदीच्या उत्पादनात वीस ते पंचवीस टक्के घट येण्याची शक्यता आहे, असा अंदाज अनेक व्यापाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. येथील मार्केट यार्डात नवीन हळद सौद्याचा शुभारंभ जिल्हा पुनर्वसन अधिकारी रघुनाथ पोटे व जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवशी यांच्या शुभ हस्ते व बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे, उपसभापती रावसाहेब पाटील यांच्या उपस्थितीमध्ये झाला. मार्केट यार्डातील एका दुकानात बावचीतील नितीन कोकाटे या शेतकऱ्यांच्या हळदीला प्रति क्विंटल एकवीस हजार तीनशे उच्चांकी दर मिळाला. मुहूर्ताच्या पहिल्याच दिवशी चार हजार पोत्याची आवक झाली. हळदीला कमीत कमी तेरा हजार पाचशे ते जास्तीत जास्त एकवीस हजार तीनशे असा दर मिळत आहे.
माध्यमातून अनेक विकास कामं करण्यासाठी.
यावेळी बाजार समितीचे संचालक आनंदराव नलवडे, संग्राम पाटील, बाबागौडा पाटील, स्वप्नील शिंदे, बिराप्पा शिंदे, शशिकांत नागे, बसवराज बिराजदार, प्रशांत पाटील यां काडाप्पा वारद, मारुती बंडगर, माजी सभापती सिकंदर जमादार, सचिव महेश चव्हाण, उपसचिव नितीन कोळसे, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष अमरसिंह देसाई, हळद खरेदीदार अडते, शेतकरी, हमाल, तोलाईदार उपस्थित होते. सांगलीतील मार्केट यार्डात हळद उत्पादक शेतकऱ्यांनी आपली जास्तीत जास्त हळद विक्रीसाठी आणावी. शेतकऱ्यासाठी चालू असणारी शासनाची हळद व बेदाणा शेतमाल तारण कर्ज योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन बाजार समितीचे सभापती सुजयनाना शिंदे व सचिव महेश चव्हाण यांनी केले आहे.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सांगलीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या मुहूर्ताच्या हळदीच्या सौद्याचा शुभारंभ आज सांगली जिल्ह्याचे मदत पुनर्वसन अधिकारी पोटे साहेब, त्याचबरोबर डी डी आर साहेब आदरणीय मंगेश सुरवसे साहेब यांच्या आणि आमच्या संचालक मंडळ, त्याचबरोबर सर्व चेंबरचे पदाधिकारी यांच्या व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत आज अतिशय उत्साहात संपन्न झाला.
तीन हजार नवीन हळदीची पोत्यांची आवक Sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज झालेली आहे. एकवीस हजार शंभर हा उच्चांकी दर आज सुरुवातीला मिळालेला आहे. अजूनही सौदे चालू आहेत, त्याच्याही पुढे जाऊन चांगला दर इथं नक्की मिळणार आहे. स्वर्गीय वसंतदादांनी स्थापन केलेल्या Sangli बाजार समितीमध्ये जी विश्वासार्हता महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांची आहे, त्याच विश्वासार्हतेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी आपला आपल्या हळदीचं सौद्यासाठी इथं आणावी आणि नक्कीच त्यांना चांगला दर, इतर बाजारपेठेपेक्षा अतिशय चांगला दर, उच्चांकी दर या बाजारपेठेमध्ये नक्की मिळेल हा विश्वास आहे. हळदीचं उत्पादन वाढावं, आपल्या कार्यक्षेत्रात वाढावं यासाठी आम्ही या अमृत महोत्सवी वर्षात अमृत हळद हा प्रोग्राम आम्ही लवकरच हाती घेणार आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्यामध्ये हळद लागवडीसाठी प्रोत्साहन करण्यासाठी विविध योजनांचे नियोजन आमची मार्केट कमिटी करत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.